येवला नगरपालिकेची निवडणूक ही आता पार पडली. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा झेंडा फडकलेला आहे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक माजी खासदार समीर भुजबळ यांनी हाताशी घेतली. जसं एखाद्या एखाद्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायला लागते, तसे खासदार समीर भुजबळांची येवला नगरपालिकेची परीक्षा होती, त्यांनी दिली, ते त्यात पास झाले. त्याच आपण त्यांच्यावर अजून माहिती जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आमचे उमेदवार राजाभाऊ लोणारी हे जे आहे अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. भुजबळ साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेऊन जी आहे लढवली होती आणि भुजबळ साहेबांवर असणारा हा विश्वास हा पुन्हा एकदा जो येवलेकरांनी जो अधोरेखित केलेला आहे, या आजच्या विजयाच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतो. निश्चितपणे या येवल्याचे जे काही प्रश्न आहेत, विकास कामं साहेब आतापर्यंत करत आले, पुढेही येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जे आहे आपण ही सगळी कामं करू, हाच एवढा विश्वास मी ह्या येवलेकरांना देतो. पुन्हा एकदा येवलेकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच पुढे देखील समीर भुजबळ हे हे राजकारणामध्ये यशस्वी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. CK 24 साठी चेतन येवला.